गाडीला थोडी जागा करावी. थोडी गाडी इकडे दाबा, गाडी इकडे दाबा, थोडी थोडी गाडी बा इकडे घ्या गाडी. हो नेते, थोडी गाडी इकडे दाबा.
गेलं का? अरे पण ते तुम्ही परत घ्या ना, इंटरॅक्ट वगैरे सेटिंग वगैरे सगळं करा परत, सगळं क्रोम वगैरे काय ते की वगैरे सगळं येईल येईल. स्क्रीन स्टॉप करून करा ना, स्क्रीन स्टॉप करून लागेल लाईव्ह.
हॅलो, त्याचा आवाज येतोय का? सगळ्याला येतोय का आवाज? या येवला नगरीतल्या आणि अंडरसूल मधल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आयला तुम्ही काय सोडित नाहीत गड्या आता. आणि तुमची पण जबाबदारी आहे बरं का. हो, जे व्हायचं असेल ते होईल, पण मराठे जागे राहा स्वतःच्या मुलासाठी. तो त्रास सापच झाला पाहिजे राज्यात सगळा, ते राहिलं नाही पाहिजे कुठं, कारण सगळं आता तुमच्यावरती अवलंबून आहे. मी आरक्षण द्यायला तर खंबीर आहे, कोणाचा बाप आडवा येऊ दे राजकारणात आरक्षण. तुम्ही फक्त सगळे जबाबदारी पार पाडा. आपले लेकरं डोळ्यासमोर असू द्या, लेकराशिवाय या राज्यात या देशात आपल्याला कोणी आधार देणार नाही. आणि जे जे महाराष्ट्रात आरक्षणाला आडवे येतील ते सगळ्याचे सगळा त्यांचा सुप्रसाद झाला पाहिजे आरक्षणाला आडवे.
पक्षात कोणत्या काम करा, पण मतदानाच्या दिवशी मतात जाताना स्वतःची मुलगी आणि स्वतःचा मुलगा बटन दाबताना लक्षात असू दे. कुंकड हिंडा, कुंकड प्रचार करा, पण मतदानाच्या दिवशी असं वाटलं पाहिजे लयच मोकार लोक आहेत मराठीचे, लयच बेकार असं पडलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस उभा राहताना थरथरच कापलं पाहिजे. आपले पाहुणे रावळे सगळे कचाकच जागे करा. आता दोन चार दिवस मोबाईल सुरू ठेवा, नुसते पाहुण्याला फोन लावायचे, म्हणायचंच नाही जेवला का, काय झालं का, त्याला देव पैसे तिकडे. मतदान सांगायचं त्याला, मतदान एक शिक्का हाण. मी सांगितलं कोणाला का हाना म्हणून, हा लोकसभेला काय सांगितलं होतं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. आता विधानसभेला मी ते सांगितलं, कोणाला पाडा कोणाला निवडून आणा. मराठा समाज हा बंधनमुक्त केला मी, पण पाडताना असा पाडा पुढच्या वेळेस नकोच म्हणला पाहिजे उभा राहायचं, इतक्या ताकदीने पाडा. आरक्षणाचा विषय तर मी द्यायला ते खंबीर आहे, मी तुमच्यासाठी जीव द्यायला तयार झालेलो, त्याची काळजी तुम्ही नाही करायची. तुमचे लेकर अधिकारी झालेले मला बघायचे, मी आरक्षण तुम्हाला देणार आहे, त्याची काळजी तर करूच नका. आणि मराठा त्याच्या पुढे चॅलेंज आहे, गुडघे टेकायला लावणार कोणताही सरकार असू दे.
वेळ आली की पक्षात कोण करायचं, पण मराठ्यांना आरक्षणाला विरोध करणारा राज्यातला कोणी असो तो गेलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळे इतक्या उन्हात प्रचंड ताकदीने एकत्र आला, अशी तुडुंब गर्दी बघितल्यावर तर मी म्हणतो आता झोपत नाही करून मुंबईवाले. मलाही जास्त वेळ नाही बोलता येत, खोकला येतोय जास्तीचा. तुमचा आशीर्वाद घ्यायला आलो होता, आलो. खोटा तर मॅच उपटेला आणि त्याला काय राहिला खोटा उपटायला. आता दोन करोड मराठी आरक्षणा घडले काय खोटा आणि खोटी काही नाही ठेवली मी, आता सगळे उपटून टाकली. आता ओली दिले राहिले तर थोडं तुम्ही सांभाळा. घराघरातले मराठे, इथं गोरगरीब ओबीसी सुद्धा त्रास, इथं दलित मुस्लिमांना त्रास, इथं मराठ्यांना त्रास, सगळ्याला त्रास आहे. सगळेजण उगा आता दादागिरी असले तर गुपची भेंडा दादागिरी मराठ्या पुढे करू शकत नाही का? भुकेत दाता पडेल मराठा एखाद्याचे. दादागिरी भादागिरी काय याची? पण तरी बी असले ना गरीब मराठे आपल्या घरात राहा, गुपचीप जायचं, मतदान करायचं, गुपचीप पडून मा घरी यायचं. एक नाही दोन नाही, बाहेर आलं का राईट कार्यक्रम केला मी आता. तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा, पण आरक्षण आणि लेकरं डोळ्यासमोर राहू द्या, एवढीच विनंती करतो. आणि सामूहिक उपोषणाला महाराष्ट्रातल्या घराघरातले सगळे मराठी तारीख ठरल्यावर अंतरवाली लिहा, मला तुमच्याशिवाय कोणी नाही. हा, सगळे जण साथ द्या. देतान का हात वर करून सांगा बरं सगळे. वा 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 वा, सरकार स्थापन झाल्यावर पडत का कोण डबल. चलो धन्यवाद सगळ्यांना, जय शिवराय.
एक मराठा.
मुबारक बहार में गुले गुलजार में अचानक ये जगमगाता नूर आ गया है. मुबारक बहार में गुले गुलजार में अचानक ये जगमगाता नूर आ गया है.
आदेश रिमिक्स.
मुबारक बहार में गुले गुलजार में अचानक ये जगमगाता नूर आ गया है. मुबारक बहार में.